तू तू बघ म्हणले तिकडं आमचं बंद आहे, आम्ही खरेदी विक्री बंद आहे. ही म्हैस सोलापूरला जात असताना निम्या वाट्यात गाडी अडवतात म्हणे, तिथून ही म्हैस आता ही दूधच देत नाही. ही म्हैस काय करणार आहे शेतकरी? किती दिवस सांभाळणार आहे ही म्हैस?
प्रमाणपत्र का पाहिजे तुम्हाला?
हा,
प्रमाणपत्र का पाहिजे?
आम्हाला प्रमाणपत्र की बाबा ही म्हैस एक्सपायर म्हणजे दूध देत नाही आता, ही हिचं सर्टिफिकेट पाहिजे ना आम्हाला. ही म्हणजे हे झाले थोडक्यात सांगायचं म्हणजे आता हे दूध
तिथं सर्टिफिकेट दिल्यावर कुरेशी समाज घेताय का याचा?
हा घेत ना आरामात. ते त्याच्यामुळे तर बंद केले ना, त्यांना त्यांच्या गाड्या अडवायला लागल्यात, त्यांच्या धरायला लागलेत, मग त्यांनी ये नाही गेलेत, आमचे नुकसान व्हायला लागले ना त्यांच्यामुळं, त्यांच्यामुळं आमचे नुकसान व्हायला लागली. ही जनावर त्याशिवाय कोण घेणार आहे? या म्हणावं बजरंग दलवाले, या म्हणावं गोशाळेवाले, या म्हणावं, द्या म्हणावं आमची भरपाई तिची एक लाख चाळीसची आहे, पन्नास द्या म्हणावं, देतात का बघू, घ्या म्हणावं पन्नास हजाराला. हा कुठं तर गाडी वाढवायची त्यांची आणि बरं त्यांच्याकडनं माल त्यांचा जप्त करायचा. मग आता ही हिचा एवढं नुकसान आहे, ही कोण भरायचं? त्यांनी देतात का पैसे? द्या म्हणावं, घेऊन जावं म्हणावं, चाळीस द्या म्हणावं, वरचं एक लाख नुकसान. आता हिचा दवाखाना वीस एकवीस हजार करून आता हिचा काय उपयोग आम्हाला सांगा? कोण आता ही कुणा त्यांना दिली तर त्यांनी म्हणतात आमच्या गाड्या अडीतात आम्ही घेत नाही. मग त्यांना बी प्रॉब्लेम, आम्हाला प्रॉब्लेम. आम्ही आता हिला सांभाळू शकत नाही. दहा वर्ष तर ह्या दगडासारखी म्हैस हिला काय होणार? दहा वर्ष गाभण बी राहत नाही, दूध बी येत नाही. मग ही विकायची तर कुणाला विकायची? हा मग गोशाळेवाल्याने द्या पैसे आणि घेऊन जावा, बजरंग दलवाल्याला घेऊन द्या.
ठीक, ओके.
मी रुईभर, माझं नाव याशीन सय्यद आहे, रुईभरचा आहे मी. मी मा एक लाख चाळीस हजार रुपये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.